Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला कढीपत्त्याची चटणी बनवून दाखवणार आहे, तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर बघायला भेटेल. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक जोडी मी कढीपत्त्याची घेतलेली आहे, स्वच्छ धुवून चाळणीत निथळायला ठेवलेली होती. त्याच्यानंतर हे लागणारे साहित्य, एक वाटी मी खोबरं किसून घेतलेलं आहे सुकं, त्याच्यानंतर एक वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहे, इथे मी डाळवं घेतलेले आहे, त्याच्यानंतर मी इथे सफेद तीळ घेतलेले आहे आणि एक चमचा उडदाची डाळ घेतलेली आहे, एक मोठा चमचा मी मिरची पावडर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इथे 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. तर आपल्याला हे सर्व जिन्नस भाजून घ्यायचे आहे. सर्वात प्रथम मी शेंगदाणे भाजून घेते. हे बघा, अशा ह्या पद्धतीने भाजलेले आहे. आता मी ताटामध्ये काढून घेते. त्याच्यानंतर ह्या डाळ्या भाजून घेते. ह्या डाळ्या भाजलेल्याच असतात ऑलरेडी, थोडेसे आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. हे बघा, भाजून झाले. आता हे पण ताटात काढून घेते मी. त्याच्यानंतर ही उडदाची डाळ आहे. ही उडदाची डाळ टाकली ना कढीपत्त्याच्या चटणीमध्ये छान चव लागते डाळीमुळे ह्या, म्हणून मी एक चमचा डाळ टाकलेली आहे उडदाची. हे बघा, मस्त खरपूस भाजलेली आहे. आता मी काढून घेते. सफेद तीळ हे पण भाजून घेते हलकंसं. हे बघा, व्यवस्थित भाजून घेतलेले आहे. आता मी काढून घेते ताटात. त्याच्यानंतर हे खोबरं टाकते. हे पण आपल्याला असं हलकंसं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त खरपूस भाजलेलं आहे. आता मी काढून घेते ताटात. नंतर ह्या लसणाच्या पाकळ्या आहे, ह्या पण आपण थोड्याशा भाजून घेऊया. सर्वात शेवटी मी हा कढीपत्ता आहे, हा पण आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे.
हे बघा, आपला कढीपत्ता मस्त भाजून झालेला आहे. हे बघा, ही सर्व जिन्नस मी भाजून घेतलेले. आता आपल्याला मिक्सरला वाटायचे आहे, पण बारीक नाही वाटायचे, असे आबडधोबड वाटून घ्यायचे आहे. ही मिरची पावडर टाकते मी, मीठ चवीनुसार. हे बघा, मी असं वाटून घेतलेलं आहे. त्याच्यातच आपण हा कढीपत्ता आहे हा टाकूया आणि एकदा मिक्सरला फिरून घेऊया. हे बघा, असे वाटून घेतलेले आहे. आता आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. इथे मी तेल टाकते गरम व्हायला. तेलामध्ये परतून घ्यायचे चांगले. हे बघा, कशी एकदम मोकळी सुटसुटीत झालेली आहे. आणि ही चटणी ना काचेच्या बरणीमध्ये एक महिना स्टोअर करू शकता तुम्ही. आणि केस गळतीसाठी तर एकदम उपयोगी आहे, केस गळत नाही ही चटणी खाल्ल्याने. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.